निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मातृतीर्थ सिंदखेड राजातील जिजाऊ सृष्टीवर माँसाहेब जिजाऊ यांचे सुमारे तीस फूट उंचीचे जगातील पहिले अद्वितीय असे अँनॉमॉर्फिक स्कल्पचर उभारण्यात आले असून बारा जानेवारी रोजी या अँनॉमॉर्फिक स्कल्पचरचे अनावरण होणार आहे. अँनॉमॉर्फिक स्कल्पचर अर्थात इल्युजन आर्ट म्हणूनही त्यास संबोधले जाते. दृष्टीभ्रमावर आधारित हा कलाप्रकार आहे. माँसाहेब जिजाऊंचे जगातील हे पहिले अशा पद्धतीचे कलाशिल्प आहे. मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली खामगाव येथील तरुणाई फाउंडेशनच्या सेवा कार्यातून सिंदखेड राजा येथील जिजाऊ सृष्टीवर हे कलाशिल्प उभारण्यात आले आहे. ही वैशिष्ट्यपूर्ण संकल्पना खामगाव येथील तरुणाई फाउंडेशनचे सचिव राजेंद्र कोल्हे यांनी पूर्णत्वास नेली असून सेवा कार्यासाठी तरुणाई फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण पिठोरे पाटील, मंजित सिंग शीख, अविनाश सोनटक्के, हरिभाऊ गायकवाड, राजकुमार मेहत्रे, गोपाल पवार, पुरुषोत्तम बदामे तर मराठा सेवा संघाचे सुभाषराव कोल्हे, रवींद्र चेके, सचिन तायडे यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे.
सर्वांना जय जिजाऊ. आज या ठिकाणी जगातील जिजाऊ मातेंचं एकमेव द्वितीय शिल्प हे अॅनामॉर्फिक स्कल्पचर हे तरुणाई फाउंडेशनच्या माध्यमातून मान्य राजेंद्र भाऊ कोल्हे यांनी साकारलेलं आहे. ज्या धर्तीवर तरुणाई फाउंडेशनने सलाईबन या ठिकाणी महात्मा गांधींचं शिल्प अशा प्रकारे दृष्टीभ्रमणावर आधारित केलेलं आहे, त्याची संकल्पना मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांनी पाहिली आणि त्या संकल्पनेतून मान्य राजेंद्र कोल्हे यांना त्याच्या प्रकारे सांगितल्यानंतर त्यांनी आपल्या या कलाकौशल्याने या ठिकाणी हे शिल्प तयार केलेलं आहे आणि यासाठी त्यांना कमी किमान एक ते दीड महिना हा पूर्ण कालावधी या ठिकाणी झालेला आहे. हे शिल्प पूर्णतः लोखंडामध्ये केलेलं आहे आणि लेझर कटिंगने बनवलेलं आहे. हे शिल्प आजूबाजूने पाहिल्यास काही दिसत नाही, परंतु एक पॉईंट फिक्स पॉईंट या ठिकाणी केलेला आहे. त्या ठिकाणाहूनच हे शिल्प जिजाऊंचं अत्यंत सुंदर असं या ठिकाणी दिसतं. तर या शिल्पाचं उद्घाटन आपल्या मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष मान्य पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब हे दिनांक बारा जानेवारी जिजाऊ जन्मोत्सव करणार आहेत. तरी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी यावं आणि या दृष्टीभ्रमणावर आधारित जिजाऊच्या शिल्पांचा या ठिकाणी प्रत्येकाने पाहून त्यापासून आपण प्रेरणा घ्यावी एवढी विनंती.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.